कांद्याने घात केला आणि तिघांचा तडफडून जागीच मृत्यू झाला, तर एकोणीस जण गंभीर जखमी आहेत. कांदा भरण्यासाठी मजुरांना घेऊन निघालेल्या पिकअप वाहनाचं पुढे काय घडलं ते पहा. सकाळी साडेदहा वाजता बावीस मजुरांना घेऊन कांदा भरण्यासाठी निघालेल्या पिकअपवर काळाचा घाला. भविष्याची स्वप्न पाहणाऱ्या पंधरा वर्षीय मुलीला आपला हा शेवटचा क्षण असेल हे माहीतही नव्हतं. अचानक वाहनाचे टायर फुटून झालेल्या अपघातात पिकअप पलटी होऊन श्रावणी, अजित व ऋतुजा या तिघांचा तडफडून मृत्यू झाला. ही घटना मृत्यूच्या दारात या मुलीनं उघड्या डोळ्यांनी पाहिलं. तर एकोणीस जण गंभीर जखमी झाल्याची घटना कडा ते धामणगाव रोडवरील खोल ओढ्यात घडली. यावेळी गंभीर जखमी असलेल्या वैष्णवी बाळासाहेब नरवडे हिच्यावर अहिल्यानगर येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू होते. सात दिवसापासून मृत्यूशी सुरू असलेली झुंज मंगळवारी रात्री संपली आहे. आता मात्र मृतांची संख्या चार वर आली आहे. वंजारवाडी येथे बुधवारी दुपारी तिच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आलं. वैष्णवी बाळासाहेब नरवडे असं मृत मुलीचं नाव आहे. आष्टी तालुक्यातील वंजारवाडी येथील हर्षन महाजन हा गावातील बावीस मजुरांना घेऊन जात होता. यावेळी ही अत्यंत हृदयद्रावक घटना घडली आहे.